सकाळच्या नाश्त्यासाठी हेल्दी स्पॉन्जी केक आणि झटपट बनवून होतोय. गव्हाच्या पिठाचा हेल्दी केक. दोन टीस्पून ऑलिव्ह ऑइल, दोन टीस्पून शुगर पावडर नाहीतर जागरी पावडर, दोन टीस्पून सिनॅमन पावडर, दालचिनी पावडर, त्याने केकला खूप छान चव येते. एक पिंच सॉल्ट, मीठ, तीन ते चार ड्रॉप चॉकलेट फ्लेवर इसेन्स, एक कप पाणी थोडा जास्त. तुम्ही यामध्ये दूधही मिक्स करू शकता पाण्याऐवजी. एक टीस्पून दूध पावडर सर्व मिक्स करून एक कप गव्हाचा पीठ हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. केकचा बॅटर एकदमही पातळ करून घ्यायचा नाही आहे, थोडा थोडा करून मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये एकही गुठली राहता कामा नये याची काळजी घ्या. तुटी फुटी दोन चमचे, baking soda, baking powder, baking soda baking powder active करण्यासाठी एक चमचा पाणी मिक्स करून मी हळदीचं पान घेतलं आहे, त्याने केकाला खूप छान चव येते. ऑइल ग्रीस करून बॅटर ओतून घ्यायचं आहे. वरून गार्निशिंग कलरफुल चॉकलेट्स बॉल्स. मी पहिलाच कुकर प्रीहीट करून ठेवला होता. अठरा ते वीस मिनिटे केक बेक करून घ्यायचा आहे. केक चेक करून घ्यायचा आहे. चिपचिप जर कॅन्डीला लागत नसेल तर आपला केक रेडी झालेला आहे. केकचे साईड कडा रिमूव्ह करून घ्यायचे आहेत. हळदीच्या पानाने केक अप्रतिम होतोय. हळदीच्या पानाऐवजी तुम्ही बटर पेपरही लावू शकता. आवडेल त्या शेपमध्ये केक कट करून पाहू शकता. स्पॉन्जी आणि जालीदार केक, गव्हाच्या पिठाचा केक. गव्हाच्या पिठाचा केक बनवायला आणि खायला विसरू नका आणि कमेंट्स करायलाही विसरू नका.